दौंड विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार व महायुतीचे उमेदवार राहुल दादा कुल यांनी कधीही जातीपातीचे राजकारण केले नाही. विरोधक त्यांच्याबाबत अप्रचार करीत आहे, अशा प्रकारचे मत दौंड नगरपालिकेचे माजी नगरसेवक नंदुभाऊ पवार यांनी व्यक्त केले. आपल्याला दौंड तालुक्यातून आमदारच नव्हे नामदार निवडून द्यायचा आहे, यासाठी जनतेने मतदान करावे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
दौंड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार राहुल दादा कुल यांच्या प्रचारामध्ये दौंड शहराचे ज्येष्ठ माजी नगरसेवक नंदुभाऊ पवार यांनी मोठ्या प्रमाणे चांगल्या प्रकारे त्यांचा प्रचार करत आहे. भाऊ, आपल्याला आपण पूर्ण सर्व तालुक्यामध्ये आता प्रचार सभेच्या निमित्ताने फिरत आहात. विद्यमान आमदार यांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे?
येत्या वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सबंध तालुक्याचे चित्र हे विकासाच्या कामावर अवलंबून आहे. राहुलदादांनी गेल्या अडीच वर्षामध्ये तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून विविध थरातील विकास कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं तालुक्यातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून आणि शहरातून फार मोठ्या प्रमाणामध्ये राहुलदादाच्या पाठीशी जनता आणि मतदार उभे असल्याचं चित्र या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. या निवडणुकीमध्ये विकास कामाच्या आधारावरच आम्ही जनतेची मतं मागतोय. ज्यांनी विकास केला असेल तर त्यांच्या पाठीशी जनता उभी राहील अशा प्रकारचा विश्वास प्रत्येक गावात आणि शहरात आम्हाला प्रचारक म्हणून वाटतो. त्यामुळं राहुलदादाचा विजय हा निश्चित आहे. केवळ विजय होऊन आमदार होऊन चालणार नाही, तर आम्ही आता जनतेतनं असा उठाव केलेला आहे की गेले तीन टर्म राहुलदादा निवडून येणार आहे, त्यामुळे ह्या तालुक्यामध्ये त्यांना नामदार केल्याशिवाय जनता गप बसणार नाही. अशा परिस्थितीमध्ये तालुक्यामध्ये जनतेलाच आता असं वाटतंय की ह्यावेळेसचा आमदार आपण निवडून देतोय तो नामदारच होणार आहे. त्यामुळं मताधिक्यात फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळं या सगळ्या अनुषंगाने की जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याला मंत्रिपद मिळालं, फक्त दौंडच तालुका असा वंचित राहिलेला आहे मंत्रिपदावरून, तर ह्यावेळेस जनतेची, मतदाराची आणि तुम्हा आम्हा सर्व नागरिकांची इच्छा हे सरकार येणारं शिंदेचं असो किंवा फडणवीसचं असो किंवा अजितदादाचं असो, ते आमचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही व्यक्त करतोय.
भाऊ, विरोधाकडून असा प्रचार केला जात आहे की विद्यमान आमदार हे खुनशी व्यक्ती असून अनेक तरुणांना, अनेक व्यक्तींना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं काम करत आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे आता विरोधकाचं कामच आहे विरोध करणे किंवा एखाद्याची चांगली असलेली प्रतिमा मलिन करणं. राहुलदादाचा स्वभाव एकंदरीत पाहता सरळ आहे की त्यांनी कधीच गुन्हेगारांना हातात धरलेलं नाही किंवा गुन्हेगारांवर केसेस केलेले आहेत असं चित्र एकदा सुद्धा आम्हाला पाहायला तालुक्यात मिळालं नाही. आता लोक जे समजा दोन नंबरचे धंदे करत असतील किंवा काय करत असतील ते त्यांच्या गुन्ह्याने पोलिसांच्या हाती लागत असतील, त्यात आमदाराला दोष देण्याचा काही पॉईंट नाही. त्यामुळं या शहराची शांतता आणि तालुक्यातील शांतता ही गेल्या पाच वर्षापासून नाही तर दहा वर्षापासून बिघडलेलं चित्र किंवा जातीवादीपणा आलेलं चित्र हे कधीच तुम्हाला आम्हाला दहा वर्षात पाहायला मिळालं नाही. आता विरोधकांचं काम आहे, त्यांच्याकडे मुद्दा नाही, मुद्दा घेऊन निवडणुकीकडे गेलं पाहिजे. व्यक्तिगत माणसाच्या चारित्र्य हनन करण्याच्या पेक्षा आम्ही ही कामं दहा केलेली आहेत ती दाखवावी. राहुल दादा वीस कामं दाखवतील. विकास शेवटी निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर त्यांनी तालुक्यातील सगळ्या जनतेचे, मग विरोधक जरी असले तर त्यांची सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने राहुलदादांनी मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यात कामं केलेली आहेत. त्यांनी पाहिलं नाही स्त्री आहे का पुरुष आहे, कोण मुसलमान आहे का ख्रिश्चन आहे का मराठा आहे का दलित आहे, कुठलीही जात न पाहता त्या माणसाने सेवा देण्याचं काम आरोग्याच्या रूपाने केलेलं आहे. पंचवीस लाख, दहा लाख, पाच लाख अशा पद्धतीचं आरोग्याचे बिलंसुद्धा त्यांनी माफ करून घेतलेली आहेत. त्यामुळे राहुलदादांना त्या गोरगरीब जनतेचा, त्या रुग्णांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये आशीर्वाद दिसून येतो. असं चित्र आज तालुक्यामध्ये संबंध आहे. आरोग्य दूत म्हणून त्यांची ख्याती संबंध महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आहे. त्यामुळं राहुलदादा आणि त्यांचे वडील किंवा आई त्यांनी ह्या तालुक्याचं नेतृत्व केलं, परंतु कधी जातीवाद केला नाही किंवा सरकारच्या बद्दलची जी वाईट प्रतिमा निर्माण करण्याचा विरोधक प्रयत्न करतात आहे की संविधान बदलणारे, अमुक बदलणारे, असं कधीच होऊ शकत नाही. गेल्या लोकसभेला सुद्धा जनतेची दिशाभूल करून त्यांनी संविधानाचा मुद्दा केला, जातीवादाचा मुद्दा केला, म्हणून त्या ठिकाणी त्या महायुतीचा उमेदवाराचा पराभव झाला. या तालुक्यामध्ये स्थानिक प्रश्न फार मोठ्या प्रमाणामध्ये सोडवण्याचा प्रयास राहुलदादांनी केलेला आहे. मग रस्ते असेल, स्ट्रीट लाईट असेल, रुग्णालय असेल किंवा स्विमिंग टँक असेल, क्रीडांगण असेल, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे अपुरे राहिलेले सार्वजनिक प्रश्न जे जे म्हणून या तालुक्यात भेडसावतात ते प्रश्न सोडवण्याला राहुलदादा कटिबद्ध आहे. आपण सोलापूर डिव्हिजनमध्ये रेल्वे होती तर पुणे डिव्हिजनमध्ये करण्याचं कामसुद्धा राहुल दादाच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारनेच केलेलं आहे. त्यामुळं केंद्रामध्ये जे सरकार आहे तेच सरकार राज्यामध्ये जर असलं तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी या राज्य सरकारला मिळू शकतो, अशा प्रकारचं चित्र आज संबंध देशामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये परत एकदा महायुतीची सत्ता येणार आहे हे आता धुतल्या तांदळासारखं स्वच्छ आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे असो किंवा अजितदादा असो किंवा फडणवीस असो, यांनी जनतेची फार मोठ्या प्रमाणामध्ये कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे लाडली बहीण असेल किंवा काल मी एका स्त्रियांच्या मेळाव्याला गेलो होतो की अक्षरशः स्त्रियांच्या डोळ्यात पाणी आलेलं मी चित्र प्रचाराच्या निमित्ताने पाहिलं की ज्यांच्या घरी आज चार पाच हजार रुपये मिळतात, सुनाला मिळतात, सासूला मिळतात, त्यामुळं त्या पैशाची किंमत त्या गरीब माणसाला आहे. जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले त्यांना काय पंधराशे रुपयाची किंमत कळणार आहे. परंतु या तालुक्यामध्ये आणि विशेषतः शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी आहे आणि ह्या गरीब माणसाचा आशीर्वाद राहुलदादा आणि या सरकारला मिळाल्याशिवाय राहणार नाही असं चित्र त्या महिलांमध्ये मला दिसून येतो. पुरुष एक वेळेस बैमान होईल, परंतु स्त्री आमची माऊली कधीच बैमान होऊ शकत नाही. ती या सरकारच्या आणि राहुलदादाच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची आशा आणि चित्र माझ्या सरकारने दिसते.
भाऊ, लोकसभेला आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांना दौंड शहरामधून चार हजारचं मतदारांचं लीड मिळाले.